नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. इतका वाढणार महागाई भत्ता आणि डीए थकबाकीची रक्कमही मिळणार, केव्हा निघणार जी आर. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तारीख सतरा मार्च दोन हजार पंचवीस या दिवशी केंद्रातील मोदी सरकारी कर्म केंद्रातील मोदी सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आठवा वेतन आयोगाला मान्यता दिली. दरम्यान आठव्या वेतन आयोगाची भेट दिल्यानंतर केंद्रीय कर्मचाऱ्यांना सरकार पुन्हा एकदा एक मोठी भेट देणार आहे. सातव्या वेतन आयोगाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पुन्हा वाढणार आहे. खरे तर होळीच्या सणाआधीच महागाई भत्ता वाढीबाबतचा निर्णय होणे अपेक्षित होते, पण केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी महागाई भत्ता डीए वाढीची प्रतीक्षा आणखी लांबली आहे. यापूर्वी असे सांगितले जात हो जात होते की बारा मार्च रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखालील मंत्रिमंडळाच्या बैठकीत डीए वाढीच्या प्रस्तावाला मंजुरी मिळू शकते. मात्र होळी संपली तरीही डीए वाढीची घोषणा झालेली नाही. आता अशी शक्यता व्यक्त केली जात आहे की येत्या आठवड्यात केंद्र सरकारकडून महागाई भत्त्याची वाढ जाहीर होऊ शकते. अशा परिस्थितीत आता आपण केंद्रीय कर सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता नेमका कितीने वाढू शकतो याबाबत माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. किती वाढणार महागाई भत्ता? सध्या केंद्र सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना त्रेपन्न टक्के डीए दिला तर दिला जात आहे. मात्र यामध्ये दोन ते तीन टक्क्यांची वाढ होण्याची शक्यता आहे. म्हणजे डीए पंचावन्न किंवा छप्पन टक्क्यापर्यंत पोहोचू शकतो. महागाई भत्ता वाढीचा निर्णय झाल्यानंतर देशातील जवळपास एक कोटी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना याचा फायदा होणार आहे. मात्र अंतिम निर्णय मंत्रिमंडळाच्या मंजुरीनंतरच होईल आणि त्यानंतर वित्त मंत्रालयाकडून अधिकृत आदेश जारी केले जातील. ही वाढ सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार केली जाणार आहे. वर्षातून दोनदा मिळतो महागाई भत्ता वाढीचा लाभ. दरवर्षी मार्च आणि ऑक्टोबर महिन्यात महागाई भत्ता व महागाई सवलत भत्ता वाढ वाढवला जातो. मात्र मार्च महिन्यात होणाऱ्या महागाई भत्ता वाढीच्या निर्णयाची अंमलबजावणी जानेवारी महिन्यापासून आणि ऑक्टोबर महिन्याच्या निर्णयाची अंमलबजावणी जुलै महिन्यापासून होत असते. दरम्यान यंदा देखील जानेवारी दोन हजार पंचवीस पासून महागाई भत्ता वाढवला जाणार असून त्याची अधिकृत घोषणा मार्चच्या शेवटी अपेक्षित आहे. नवीन दर जानेवारीपासून लागू होणार असल्यामुळे जानेवारी आणि फेब्रुवारी या दोन महिन्याच्या एरियर म्हणजेच महागाई भत्ता फरकाची रक्कम देखील कर्मचाऱ्यांना मार्च महिन्याच्या वाढीव वेतनासोबतच मिळणार आहे. महागाई भत्त्याची गणना औद्योगिक कर्मचाऱ्यांसाठी लागू असलेल्या ग्राहक किंमत निर्देशांक वर आधारित असते. सध्या डीए त्रेपन्न टक्के आहे आणि जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये त्याचा पुन्हा आढावा घेतला जाणार आहे. हे दर श्रम मंत्रालयाद्वारे जाहीर होणाऱ्या All India Consumer Price Index A I C P I वर अवलंबून असतात. पगार कितीने वाढणार? डीए दोन टक्क्यांनी वाढल्यास ज्या कर्मचाऱ्याचा मूळ पगार अठरा हजार रुपये आहे त्यांना नऊ हजार नऊशे रुपये महागाई भत्ता मिळेल. जर एखाद्या कर्मचाऱ्याचा मूळ पगार पंच पन्नास हजार रुपये असेल तर सध्याचा त्रेपन्न टक्के डीएनुसार त्याचे एकूण वेतन शहात्तर हजार पाचशे रुपये आहे. पण डीए दर छप्पन टक्क्यापर्यंत वाढल्यास त्याचे एकूण वेतन अठ्याहत्तर हजार रुपये होईल. धन्यवाद.